आज या ठिकाणी कांदलगावमध्ये आदरणीय आपल्या सर्वांचे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आपल्या मराठा आरक्षणासंबंधित मागण्यांना पाठबळ म्हणून आणि सरकारला थोडंसं एक आव्हान म्हणून येत्या लोकसभा निवडणुकीसाठी आपल्या कांदलगावकरांच्या सकल मराठा समाज कांदलगाव यांच्या वतीनं आपण आपले कांदलगावचे प्रमोद नाना जगताप यांना लोकसभेसाठी उमेदवार म्हणून कांदलगावकरांच्या वतीनं आज जाहीर करत आहोत.
तर या ठिकाणी आज तेरा मार्च रोजी कांदळगावमध्ये सर्व मराठा समाजाच्या वतीने एक ठराव पास करण्यात आला की प्रमोद तानाजी जगताप यांना राज्यसभेसाठी खासदार म्हणून या ठिकाणी उभं लोकसभेसाठी खासदार किलो उभं करायचं म्हटलं एकमतानं निर्णय करण्यात आला. निर्णय का केला तर या ठिकाणी मराठा समाजाची एक महाराष्ट्र शासनानं फसवणूक केलेली आहे आणि सगळे सोयरे हा एक शब्द दिलेला होता तो पाळला नाही म्हणून या ठिकाणी एक गावाच्या वतीनं हा उमेदवार जे आहे ते आज डिक्लेअर करण्यात आलेला आहे.
सकल मराठा समाज कांदलगाव यांच्यामार्फत किंवा जी महाराष्ट्र शासनाने सत्तावीस जानेवारीला जो मराठा आरक्षणाचा कायदा पारित केला होता आणि त्याच्यामध्ये जी मराठा समाजाची सगळे सोयरे मागणी ही होती त्याची ह्या फसव्या महाराष्ट्र शासनाने अंमलबजावणी केलेली नाही. ती अंमलबजावणी न केल्यामुळे आम्ही सर्व सकल मराठा समाज कांदलगावकर यांच्या वतीने येणाऱ्या लोकसभेसाठी आमचे मराठा समाजाचे उमेदवार म्हणून कांदलगावमधून प्रमोद नाना जगताप यांची घोषणा करत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! मराठ्यांना आरक्षण, मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण, मराठ्यांना ओबीसी मधनं आरक्षण. हे एकनाथ शिंदे सरकारचं करायचं काय? या देवेंद्र फडणवीस सरकारचं करायचं काय? हे अजित पवार सरकारचं करायचं काय? एक मराठा, एक मराठा.